हे बघा फ्रेंड्स, तुम्हाला दिसत आहे का? ह्या आहे, मी आत्ता रात्री दळण आणलं ना, तर सगळं पीठ चाळून ठेवते मी एकदाच डब्यामध्ये भरून, कारण रोज नाही जमत मला, घाई असते. तर त्याच्यामध्ये बघा काय निघाले, मी तुम्हाला दाखवते हे जवळून. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही. हे ना किडेच म्हणते, सॉरी, खडे आहेत, खडे. हे बघा, हे सगळे खडे आहेत याच्यामध्ये, असे काळे काळे ना, हे सगळे खडे आहेत. हे बघा, बायका अक्षरशः लेडीज ना हे चाळत नाहीयेत. हे बघा, बघू शकता, हे दिसले का आवाज कसा येतो दगडांचा? हे दगड आहेत, त्याला पीठ लागले म्हणून तुम्हाला दिसत नसेल, परंतु हे अक्षरशः खडे आहेत, खडे बघू शकता तुम्ही. आणि ना हे असे भरपूर आहेत ह्याच्यामध्ये, भरपूर. काय सांगू तुम्हाला, थांबा मी निवडून काढते, तुम्हाला दाखवते, निवडून काढते ह्याच्यातले. बघा, या चाळामधून निवडून काढलेले हे खडे आहेत. तर बायकांना किती वेळ लागतो दळण करायला तुम्ही सांगा. नुसतं घेतात आणि असंच किराणा दुकानमधून घेतात आणि आणून ठेवतात असंच. हे इतके खडे आपल्या चाळामध्ये निघतात. म्हणून मी बाहेर जास्त गव्हाचं दळण तुम्हाला सांगते दळायला नाही जात, मी घरच्या चक्कीवर दळते, कधीतरी असं जाते इमर्जन्सीला, कारण ना हे असे खडे जातात. आपण घरच्या चक्कीमध्ये कसं स्वतःच्या स्वतः सगळं दळण साफ केलेलं असतं, चक्की साफ केलेली असती. हे बघा, एवढ्या चाळामध्ये एवढे खडे निघाले एका ह्याच्यामध्ये. तर विचार करा किती किती बायका हलगर्जीपणा करतात. हे सगळे खडे आहेत काळे. तर चला, चक्कीला जात असाल तर नक्कीच पीठ वगैरे व्यवस्थित चाळून घेत जा आणि शक्यतो घरी चक्की असेल तर घरीच दळत जा. हॅलो फ्रेंड्स, तर हे बघा, आज मी नाश्त्याला बनवत आहे खिमा पनीर. तर याच्यामध्ये काय काय टाकले मी तुम्हाला सांगते. एक मोठा कांदा चिरून घेतला बारीक, मस्त तूप हे सॉरी तेल आणि बटर टाकलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले, मग कांदा टाकलाय. नंतर ते छान फ्राय झाल्यावर थोडी 2 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून टाकले. त्याच्यानंतर त्यामध्ये एक सिमला टाकली आहे, टमाटर एक टाकले आणि नंतर ते छान फ्राय होऊ दिलं. फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये टाकले हळद, धन्याची पावडर, त्याच्यानंतर त्यात टाकले अद्रक लसूण पेस्ट. आता मला घालायची आहे काश्मीरी लाल मिर्च. तर हे बघा, ही काश्मीरी लाल मिर्च फक्त कलर आहे, तिखट जास्त नाही आहे, तर ही थोडीफार मी टाकणार आहे आणि तिखटाची थोडी टाकणार आहे, कलर येण्यासाठी टाकते.
हे थोडी तिखट मिरची आहे, कारण आपण तुकडे करून हिरवी मिरची पण घातलेली आहे, त्याच्यामुळं कमीच टाकायची. तर आता मी तुम्हाला याच्यामध्ये मीठ पण घातलंय, ते छान फ्राय झाले, तुम्हाला दाखवते मी. ही छान फ्राय करून घ्यायचं, थोडंफार मसाला चांगला ही झाला की थोडं पाणी टाकायचं. तर ह्याला थोडंसं पाणी घातलंय मी, कारण हे खाली चिटकू पण नाही आणि मसाला छान शिजावा. आता साईडने तेल सुटायला लागले, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये टाकायचं आहे खिसलेलं पनीर. मी पनीर टाकून घेत आहे आणि आपल्याला हे चीज पण टाकायचं आहे, अमूलचं चीज आहे ही. ही कोथिंबीर वरतून टाकायची, त्याच्यामध्ये पण कोथिंबीर घातलेली आहे. छान हलवून घेऊया आपण. पनीर जास्ती झाले. मी हे 250 ग्राम पनीर आहे ते घातले त्याच्यामध्ये. तर हे बघा छान असं तर याच्यामध्ये शिजण्यासाठी मला आणखी पाणी घालायचं आहे, तुम्हाला सांगते. हे कोथिंबीर, तर हे बघा याच्यात पाणी घातले, हे शिजवायचे म्हणून तुम्हाला जास्त दिसते, मी पूर्ण झाल्यावर पण दाखवते. कोथिंबीर पण घातली, थोडं पाणी घातले. आता टाकत आहे मी ही कसुरी मेथी थोडीशी चुरून, कारण की कसुरी मेथीचा छान सेंट येतो. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे मला ही चीज. याच्यामध्ये मी चीज खिसून घातले, बघू शकता तुम्ही वितळायला लागले. तर आता हे चीज वगैरे घातले तर छान हलवून घेऊया आणि पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा छान अशी भाजी झालेली आहे माझी बनवून. आता मला पाव गरम करायचे आणि खायला नाश्त्याला घ्यायचं. तर कसा वाटलं मला नक्की सांगा. पनीर खिमा, मिक्स पनीर खिमा. तर खूप अशी सुंदर मस्त तेल सुटलेलं आहे आणि छान झालेली आहे भाजी. कारण आता पाव गरम करायचे, मस्त बटर लावून, यम्मी यम्मी. तर चला या सगळ्यांनी.
नाश्ता करायला. आणि कसं वाटला हा कसं वाटत असेल तर मी ना गणपती बाप्पाचं डेकोरेशन करण्यासाठी आणलेले आहेत हे जे लागणार आहे फॉर्म. खाली कटिंग केलेला फॉर्म आहे, वरती हा बॉक्समध्ये फॉर्म आहे. आणि ती मी छत्री पण आणलेली आहे, कारण माझी पहिली छत्री खराब झालेली आहे, तर मी ही काल घेऊन आलेली आहे. पण मी आता दाखवणार आहे तुम्हाला गणपतीचं काय काय मी आणखीन आणलेलं आहे. तर सगळ्यात पहिलं तर 1 मिनिट थांबा. हे बघा, हे बघू शकता, हे पार्सल आलेलं आहे मी जे ऑर्डर केले. आता ह्याच्यामध्ये काय निघणार आहे तुम्हाला नक्कीच बघायचं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत. तर थांबा, मी गणपतीचं डेकोरेशन पण दाखवणार आहे आणि हे पण दाखवणार आहे की मी काय काय घेऊन आली आहे. चला, हे जे आहे पार्सल आलेलं जे आहे मी मागवलं, ऑर्डर केलेलं आहे मीशोवरून. तर आता ह्याच्यामध्ये काय निघणार आहे तुम्ही नक्कीच बघा. तर आता हे मी पॅकिंग खोलत आहे. अरे पॅकिंग खोलून तुम्हाला दाखवते मी की ह्याच्यामध्ये काय आहे. तर बघूया ही कशी निघते. आता तुम्हाला समजलं तर असेलच मी काय ऑर्डर केलं होतं आणि तेच आलेलं आहे, परंतु आपण खोलून पण बघूया, कारण ह्या वेळेला छोटे पॅकिंग आहे, तर स्टिक केवढी निघणार आहे, स्टँड केवढं निघणार आहे मला माहीत नाही आहे. तर हे बघा, जे माझं पहिलं आहे ना ते तुम्हाला सांगितलं होतं ना, पहिलं आहे ते खराब झाले, बरोबर. तर हे दुसरं आपण मागवलेलं आहे, त्याला हे केल्यानंतर हे कमी जास्त होतं. ओके, तर बघूया, आली तर आहे ठीक, आणि हाईट पण तेवढीच आहे का आपण चेक करूया. पहिलं पण आहे आपल्याकडे, हे बघा, पहिलं जे आहे त्याला फ्लॅश होता, लाईट होती, आणि याचा प्रॉब्लेम फक्त इथं गेले थोडंसं, तर त्यामुळे काय होतं माहिती आहे का, ते स्टँडिंग होत नाही आहे. त्यामुळे बघा आता आहे तसंच मला फेकून द्यावं लागेल, ह्याचा फक्त काहीच उपयोग होत नाही, खूप अवघड झालं. हाईट बघूया आपण तेवढीच आहे का मिनिमम.
हो, सेम हाईट आहे. हे बघा, बघू शकता, सेम हाईट आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ना थोडंसं मला हा जो आहे ना छान वाटतो स्टँड, हा थोडासा हलका वाटतोय. तर बघूया की किती दिवस मला म्हणजे हे होणार आहे, टिकणार आहे. टिकण्याची गॅरंटी खूप कमी वाटते, कारण खूपच वेगळाच आहे हे. ठीक आहे, ओके, बघूया. तर हे तर पहिलं झालं, तर तुम्हाला दाखवते मी बाकीचे. हे मागवलेलं आहे कुर्ती, शॉर्ट कुर्ती मागवलेली आहे, बरे का, शॉर्ट कुर्ती. तर आता ते पण मी फोडते, कारण हे काल आलेलं आहे आणि काल काही मला वेळ भेटलेला नाही, त्याच्यामुळे मी काही काल खोलून बघितलेलं नाही आहे. तर मला असं वाटतंय मला कुर्ती रिटर्न करावी लागेल. खूप हे बघू शकता, अशी कुर्ती आहे. जास्त खाली स्टँड नाही करता येणार ना. हे बघू शकता, दिसलं, अशी ही जीन्सवरती घालायची कुर्ती आहे. परंतु कपडा एवढा नाही आहे खास. काय करूया विचार करते मी. आणि तुम्ही बघू शकता इथे याचा कलर पण लागलाय. इथे इथे डॉट आहेत बघा, तुम्ही दिसते का ब्लॅक डॉट पडलेले इथं. मी रिटर्नला टाकून देईन, मी नाही ठेवणार, कारण मला नाही आवडला याचा कपडा. वर्क आहे, ठीक आहे वर्क, आणि साईज पण मी माझी जी मागवली तीच आलेली आहे. काळे काळे डॉट आहेत, तुम्हाला दिसते का? तर त्यामुळे मी हा रिटर्न करेन, मला आवडलेला नाही आहे. तर ही कुर्ती आहे. आणि आता आपण गणपतीचं डेकोरेशनचं सामान बघणार आहे. तर आता मी दुसऱ्या मोबाईलला स्टँडला मोबाईल लावते आणि मग बनवते, कारण ना इथे मला उभं राहून दाखवावं लागायला लागले. आणि उभं राहून लावून बघितले की स्टँडिंग होते का, पण थोडासा प्रॉब्लेम येतो, तो व्यवस्थित बसत नाही आहे मोबाईल. त्यामुळे मला ती वाटते मला रिटर्नला टाकावं लागेल स्टँड पण आणि ते पण, दोन्ही पण. तर चला मी आता तुम्हाला दाखवते गणपतीचं डेकोरेशन आणलेलं. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला दिसणार आहे, ते बघितले, ही वेल आहे, हा वेल आहे हा. तर हे असे वेल आहेत, खाली सुकलेले मध्ये अटकवले त्यांनी, त्यामुळे असं दिसणार आहे ते. सोडायचे ते अटकलेले आहेत एकाला एक, तर आपण ते सोडूच. पण हे असे आहेत, गणपतीच्या डेकोरेशनसाठी आणलेलं आहे मी. आणि शेवट आपण परत हे लावू पण शकतो आपल्याला घरामध्ये सुद्धा शो म्हणून. त्यानंतर जे आहे ते फुलं आणले मी. तर तो जो फॉर्म आणलाय ना फॉर्म, त्या फॉर्मसाठी हे फुलं आणलेत बघा कसे दिसतात त्या फॉर्मला लावण्यासाठी. आणि त्याच्यात हे बघा हा सेड एक आणलाय, ब्लॅक बॉर्डर आणि रेड कलरचा. तर असे हे 2 डझन आहेत हे फुलं आणि हे जे आहेत ही 1 डझन आहेत फक्त आधीमध्ये कुठेतरी लावण्यासाठी. तर कसे वाटतात नक्की सांगा. तर हे फुलं आणलेले आहेत, जरी का हे फुलं आहेत गणपतीचं डेकोरेशन म्हणजेच त्या फॉर्मला लावण्यासाठी. तुम्हाला केल्यानंतर मी दाखवणारच आहे, आपल्या गणपतीचं दर्शन तुम्हाला देणारच आहे मी, पण सांगते पहिलंच. तर आता सगळ्यात महत्त्वाची मला आवडलेली गोष्ट आणि मी खास करून माझ्यासाठी घेतलेली गोष्ट, झुंबर. किती सुंदर आहे बघू शकता तुम्ही. असं मध्ये गणपतीच्या वेळेला मी आत्ता लावणार पण आहे आणि परत नंतर मी घरात लावणार आहे. त्याचे फुलं बघा ना किती सुंदर आहेत, खूप छान. आणि असे खाली क्रिस्टल आहेत, क्रिस्टल खूप सुंदर आहे. आवडलं का तुम्हाला नक्की सांगा कसं दिसते बघा. फुलं खूप सुंदर आहेत. हे फुलं आहेत ना, मला फुलं खूप आवडले म्हणून मी ना तिथून घेतलं हे, नाहीतर शक्यतो मी घरात लावण्यासाठीच घेतलंय, पण म्हटलं गणपतीच्या इथं लावायचं आणि परत गणपती गेले की आपण घरात पण लावू शकतो, बरोबर की नाही. तर याला कुठेतरी मला जागा शोधावी लागेल. मस्त असं छान, खूप छान वाटेल हे. मध्ये पण एक क्रिस्टल आहे आणि मला हे खास करून हे फुलं खूप सुंदर दिसत आहेत. हे फुलं खूप आवडले, खूप म्हणजे खूप. बघा ना कसले भारी दिसत आहेत हे फुलं, बघितले. तर हे आहे झुंबर. तर हे पण गणपतीसाठीच आणलेलं आहे मी लावण्यासाठी. ओके, हा हे शॉर्ट गाऊन आहे, हा खूप लूज झालेत हे, आणि दुसरा एक गाऊन दोन आहेत ते, म्हणून मी घालत नाही. पण कधीतरी आता मी आले तर म्हटलं नाही का हेच घालावं, कारण रात्री आता भरपूर काम आहे, डेकोरेशन वगैरे करायचं, कम्फर्टेबल पण वाटायला पाहिजे. आणि जर कशाचे हात बी लागले तर हा मला तसंही फेकून द्यायचा आहे त्यामुळे. त्यानंतर हे बघा सुंदर असा हार आणलेला आहे बाप्पांसाठी, बरोबर. सुंदर असा हार आणलेला आहे बाप्पांसाठी. तर मस्त, मला खूप आवडला. त्यानंतर तुम्हाला दिसणार आहे साईडला लावायला, ही अशी साईडला लावण्यासाठी, असं साईडला सोडण्यासाठी, दोन्ही साईडला दोन सोडण्यासाठी दोन आणले.
हे बघ, हे बघ, बघितलं? दिसते ना सुंदर? कसलं भारी दिसतंय यार. मला तर तिथं बघितलं क्षणी खूप आवडलं झुंबर. आणि हे हे बघा, खूप मस्त आहे. आणि आता काहीच नाही आहे, फक्त कपडा आहे जो खाली टाकण्यासाठी कपडा आणलाय वेल्वेटमध्ये, असा आहे तो कपडा. हा कपडा आणलाय. तर एवढीच केली मी खरेदी, जास्ती काही नाही केली तरी गणपती बुकिंग राहिलेली आहे. आणि हे आहे त्याचं बिल, ते का 2040 प्लस ते फॉर्मचे वेगळेच बाहेर घेतले, तर फॉर्मचे 150 रुपये घेतले, ते का 150 रुपये म्हणजेच 2400 रुपये, नाही 2200 रुपये गेले एवढ्या सगळ्या वस्तूंना. बघितलं का? आता कसं वाटलं नक्की सांगा. आणि ही आहे आमच्या बाप्पांची खरेदी. तर संध्याकाळी सगळं डेकोरेशन वगैरे करायचं आहे आणि आज उपवास आहे मला, तर आता मी रात्री बनवणार आहे भगर आणि बाबूसाठी काहीतरी वेगळं बनवल, भाकरी किंवा भाजी भाकरी असं काहीतरी, किंवा त्याला खिचडी खायची असेल तर खिचडी, असं काहीतरी मी बनवणार आज आणि डेकोरेशन करायला घेणार आहे. आता ते खूप वेळ जाणार आहे त्याच्यामध्ये आणि उद्या तर गणपती येणार आहे, उद्या खूप अवघड होईल. <laughs> घाईघाईत मागच्या वर्षी पण तुम्हाला सांगते असंच झालं, घाईघाईमध्ये दोघांनी कसं तरी म्हणजे कसं तरी केलं. चला देवांना मान्य असतं, फक्त मनातून भाव चांगला पाहिजे, तो विषय वेगळा, परंतु होतच ना तसं. आता मी तुम्हाला दिसत असेल मेकअप वगैरे केलेला आहे म्हणून, पण मेकअपमध्ये दुसरं काही नाही आहे. फ्रेश झाली मी, लिपस्टिक रिमूव्ह करायची राहिली आहे माझी, ती रिमूव्ह करणार आहे. म्हटलं पहिलं व्हिडिओ बनवावा आणि नंतर रिमूव्ह करावी. तर आता चला मी हे भरून ठेवते आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तर गणपती बाप्पा बसल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच ब्लॉग घेणार आहे, तर त्यावेळेला सुद्धा तुम्ही ते ब्लॉग म्हणा बघा आणि सांगा कसा वाटला तर आमचा बाप्पा. तर आता बाहेर पण एखाद्या वेळेला मी जाईल तर दर्शन घ्यायला दगडूशेठला, त्यावेळेला पण मी तुम्हाला दगडूशेठचं दर्शन नक्कीच घडवून आणण्याचा प्रयत्न करेल. बरे का, शक्यतो गर्दी अफाट असते, होऊ शकत नाही, पण तरी पण ट्राय मी नक्कीच करेल. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.